नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
Hazrat Baba Bengal Shah Rahmatullah अलैही दर्ग्यावर रोहन शेलार यांची चादर अर्पण, विजयासाठी विशेष दुआ. अहिल्यानगर. हजरत बाबा बंगालशाह रहमतुल्ला अलैही यांच्या उर्स मुबारक व संदल शरीफ निमित्त ऐतिहासिक बाबा बंगाली दर्गा अहमदनगर येथे भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडला. या पवित्र प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या महानगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक तेरा गट अ अनुक्रमांक तीनचे उमेदवार रोहन रमेश शेलार यांच्या हस्ते फुलांची चादर अर्पण करण्यात आली. यावेळी रोहन शेलार यांनी हजरत बाबा बंगाळशाह रहमतुल्ला अलैही यांच्या दरबारात आपल्या निवडणूक विजयासह परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या सुख, समृद्धी, आरोग्य व शांततेसाठी विशेष दुआ मागितली. या कार्यक्रमास राणीताई निलेश लंके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मुस्लिम समाजातील बांधवांनी रोहन शेलार यांना जाहीर पाठिंबा दर्शविला. तसेच ज्येष्ठ मुस्लिम बांधव व बाबा बंगालशाह दर्ग्याचे खादिम यांनी त्यांना आपला आशीर्वाद दिला. याप्रसंगी समीर पठाण, बाबू कुरेशी तसेच प्रभाग क्रमांक तेरामधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्रितपणे नतमस्तक होत समाजात सलोखा, शांतता व विकास नांदावा यासाठी प्रार्थना केली. यावेळी रोहन शेलार म्हणाले की, हजरत बाबा बंगालशाह रहमतुल्ला अलेही यांचा उर्स, संदल शरीफ तसेच महाप्रसाद भंडारा व लंगर हा सर्वधर्म समभाव, प्रेम व एकतेचा संदेश देतो. या पवित्र स्थळी मिळणारी दुआ जनतेच्या सेवेसाठी प्रेरणा देणारी आहे. कार्यक्रम भक्तिभाव, सामाजिक ऐक्य व सद्भावनेच्या वातावरणात संपन्न झाला. न्यूज रिपोर्ट झहीर सय्यद, संपादक, ALAMGIR NEWS.